जबरदस्त झोलमध्ये फसून गेलोय डायरेक्ट. आता पुढून परत एक गाडी आली, परत लटकलो. आता तर लागेल का? जबरदस्त काम झालं एकदम. इथं गाडी भरायला हायड्रा लागलं, त्याच्यामुळे थांबलं वाटतंय. झोल तर झालेलं आहे, रस्ता चुकलेला आहे. कंटेनरवाला समोर विचारतोय एका काकाला, तो मला कळतंय रस्ता. बिचारा एकदम जबरदस्त अडचणीमध्ये फसलाय.
त्याची काही चुकी नाही याच्यामध्ये, त्यांना हे नवीन माणसं राहतात ना, रस्ते माहीत नाही राहत.
नवीन माणसाला माहितीच नाही ना रस्ते. चिंता पण पुढं चिंता आहे, <laughs> पुढं डायरेक्ट जागीच टर्न आहे. तर टर्न कसा मारेल त्याच्यावर आहे बा. आता परत गाडी थांबवली. म्हणजे मटेरियल जर लांबचं असलं ना तर लोकेशन 100% पाहिजे, नाही तर असंच अटकून जातं. जसं हे काका अटकले आता. अडली भाऊनी गाडी बा, ट्रॅफिक किती लागून गेली डायरेक्ट जागीच. काय वाटतं कंटेनर निघाल का नाही इथून?
काय त्यालाच माहिती, त्याला रस्ता.
इथून टर्न बसाल का नाही पण त्याचा? चल भाऊ चाल, आम्हाला जाऊ दे, आम्हाला घाई झाली आहे पटकन. आता इथून जायचं आपल्याला या रस्त्याने, कारण तिकडे त्या कंपनीत जायचंय ना. फायनली रोड पण ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. पूर्ण सिमेंटाचा रस्ता केला एकदम फायनल, एकदम भारी केलेला आहे बरं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिप मध्ये. टाइम होतोय कम्प्लीट 10 वाजून 15 मिनिटं. आता आलेल्या दोन ट्रिपा, तर पहिली ट्रिप मारायला चाललोय आता मी. तर बघूया आजच्या ट्रिपमध्ये काय होतं. ट्रिप कंटिन्यू करा, आवडलं तर लाईक करा, चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, फायनली आजची ट्रिप सुरू करूया. मित्रांनो फायनली टाइम होतोय आता 10 वाजून 45 मिनिटं. जस्ट आता कंपनी चालू होते, गाडी खाली करतो आणि जस्ट एक विल्लोईची ट्रिप आहे आणि एक लोकल आहे. लोकल मारून देऊ, मग विल्लोईची निघू, कारण विल्लोईच्या दोन ट्रिप आहे, थोडा टाइम लागेल ना. मग पहिले लोकल इथली संपून देऊ, मग विल्लोई निघू. चला मित्रांनो, फायनली टाइम होतोय 10 वाजून 58 मिनिटं, म्हणजे जवळजवळ 11 वाजत आले. जस्ट इतक्यात गाडी खाली झाली. आता निघतो इथून लोकलची ट्रिप मारण्यासाठी. ते लोकलची मारून देऊ, त्याच्यानंतर डायरेक्ट निघू विल्लोईसाठी. तिथल्या दोन ट्रिप आहे ना. तर चला, भाऊ लहान भाऊ पण आहे सोबत, आता येतोय. चला फायनली इकडच्या कंपनीत आलं. इथं आपलं चलन राहिलेलं, त्या दिवशी ट्रिप मारायला आलतो ना आपण, चलन घेऊन टाकू आता, कारण आपल्याला हे चलन घेऊन त्याच कंपनीत जायचे ज्या कंपनीत आपण मटेरियल आणलं होतं. तर चला, ते चलन घ्यायला थांबलो, नेमके वॉचमॅन काकाच गायब आहे. ठीक आहे, आता तो गेलाय बोलवायला, ते आले का त्याच्यानंतर चलन घेऊन मग इथून निघू. चला फायनली चला, चलन वगैरे घेतलंय आता. तर इथून निघलोय, डायरेक्ट जाऊ कंपनीत, चलन वगैरे देऊ तिथं, मग तिथून मटेरियल घेऊन ते सोडून देतो. मित्रांनो फायनली पोहोचलो आता कंपनीत, चला मटेरियल वगैरे भरूया, मग निघूया इथून. मित्रांनो फायनली आता या तिकडे चाललंय मटेरियल टाकायला, बट इथं आता मध्ये कंटेनर लावून दिला भाऊनी. खतरनाक काम झालं एकदम. काढलाय, चला हळूहळू चाललंय. डायरेक्ट दोन दोन कंटेनर तसेच सेम.
अरे त्याला
तर मित्रांनो कंटेनरवाला रस्ता चुकून गेलाय, त्याच्या मागे बघ ते कंटेनर उभा आहे, तर त्याने चुकीच्या रस्त्याने घातली वाटतं गाडी.
नाही नाही, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे का? हा बरोबर आहे वाटतं बा. तो चुकला होता, तो बरोबर येतोय. चला आता आपल्याला जायला लय थांबावं लागलं वाटतं. हळूहळू पुढे चाललंय, नेमकं त्याने मध्ये घालून दिली गाडी. आता जायचंय आपल्याला पटकन. हा रस्ता चुकलाय का बरोबर चाललाय?
काय त्यालाच माहिती.
मागचा येतोय पण मागचा येऊ राहिला बरं का पुढं, म्हणजे बरोबर चालले वाटतं. काय चालू आहे काय समजत नाही नेमकं. त्याच्या मागचा कंटेनर बी त्याच्या मागच येतोय. नेमका रस्ता बरोबर आहे का चुकलेले आहे? आज शक्यतो असं वाटतंय मला चुकलेले, त्यांना सरळ जायचं होतं पण त्यांनी इकडे टर्न मारून घेतला या कंटेनरने, त्याच्यामुळं त्या कंटेनरला पण मागून त्याच्या मागे यायला लागलं. आपल्याला टाइम लागेल, छोटा ड्राईव्ह करतोय गाडी. ठीक आहे, आता कंटेनरच्या मागे चाललोय एकदम हळूहळू रे बा, किती हळूहळू चाललंय ते कंटेनर, त्याच्यामुळे आता आम्हाला पण एकदम स्लो स्लो चालावं लागतंय. बघू आता किती वेळ चालता. फायनली झोल तर झालेला आहे, रस्ता चुकलेला आहे. कंटेनरवाला समोर विचारतोय एका काकाला, तो मला कळतंय रस्ता चुकलेला आहे. ठीक आहे, आता पर्याय काय नाही, त्यांना फिरून जावं लागेल. इथून पर्याय नाही, इथून गाडी फिरणार नाही, पूर्ण कंपनी आहे साईडला, कसं काय गाडी फिरत, फिरणारच नाही गाडी. तर बघू आता ते काय करताय, पण आपल्याला पण जायचं आहे लवकर. ते काढल्याशिवाय आपली गाडी जाता येणार नाही. मागं कंटेनर उभं आहे अजून, बा माझ्या मागे कंटेनर आहे पाहिजे, ते पण इकडे चालले, त्यांना जायचं तिकडे आहे पण ते इकडे आले. तर समजा लोकेशन जर नसलं ना, कोणती गाडी असो रस्ता तर 100% चुकून जातं, पण लोकेशन जर असलं ना एकदम परफेक्ट रस्त्याला गाडी जाते बरोबर. कारण मला अनुभव, मी जास्तीत जास्त लोकेशन गाडी चालवलेली. ठीक आहे, आता निघालंय कंटेनर, आपण पण त्याच्या मागे हळूहळू चाललोय, जाऊया हळूहळू. चला आता बिचारा रस्ता चुकून गेला ना, त्याला माहिती नाही काय नाही. गाडी बिहारची असं वाटतं मला, बिहारची गाडी. मित्रांनो इथं नाही चिंता, पण पुढं चिंता आहे. <laughs> पुढं डायरेक्ट जागीत टर्न आहे, तर टर्न कसा मारेल त्याच्यावर आहे. आता परत गाडी थांबवली, त्याच्यामुळे आपण पण अटकलो, आता तो पण अटकला आणि मागं जे कंटेनर ते पण अटकलंय. आता बघू आता काय उपाय सुचतो की नाही ते आता तिथं गेल्यावरच समजेल आता काय करणार आहे भाऊ पुढे. त्याच्या मागे चाललोय आता आम्ही हळूहळू मस्तपैकी. बघू चला आता टर्न बसतो का नाही. जबरदस्त झोलमध्ये फसून गेलोय डायरेक्ट. आता पुढून परत एक गाडी आली, परत लटकलो, आता परत थांबावं लागेल इथं आता. बा जबरदस्त काम झालेलं आहे आज. विल्लोळीची ट्रिप वाजून जाईल आता, काय येते का नाही आता काय माहिती. विल्लोळीचा जर फोन आला तर 100% लटकून जाऊ आपण. अर्जंट तर नाही, त्यांना सांगितलं मी एक ठिकाणी ट्रिप मारतोय, पण जर आला तर अर्जंट राहील. बघू आता पटकन नाही कंटेनर जेव्हा निघाल तेव्हा जाता येईल मला बी. काय वाटतं कंटेनर निघाल का नाही इथून?
काय त्यालाच माहिती, त्याला रस्ता बसल पण त्यांनी नीट मारला पाहिजे.
इथून टर्न बसाल का नाही पण त्याचा? हा ते आहे, परफेक्ट मारला तर बरोबर आहे.
टाइम लागेल त्याला, टाइम लागेल त्याला.
टाइम तर लागल आता. इथून जागीच जर टर्न मारायचं तर कसं काय बसल? बाबर किती गाड्या उभ्या आहेत त्या कंटेनरमुळे, एका कंटेनरमुळे किती गाड्या उभ्या राहिल्या इथं.
काय थांबलं पाय आता, काय ते खाली उतरव भाऊ, नाही तर चाल पुढं.
नाही नाही, टर्नच मारल, टर्नच मारतोय ते काय.
काय पुढून मारला पाहिजे, पण दाबून मारलं.
बापरे जबरदस्त टर्न मारतोय डायरेक्ट. हा दाबून टर्न मारतोय डायरेक्ट. चल भाऊ चाल, आम्हाला जाऊ दे, आम्हाला घाई झाली आहे पटकन. खतरनाक अटकून दिलं ना कंटेनरने आज, जबरदस्त काम करून दिलं डायरेक्ट.
माग नको बघू,
टू व्हीलर डायरेक्ट इकडून जाते, जागाच नाही इकडं. चला ना भाऊ मागं बघूच नको, डायरेक्ट सरळ चालू दे ना. आता काढली तुझं पुढून पण टर्न आहे तुला, 2 टर्न आहे पुढून डायरेक्ट, एक नाही.
पुढून नाही बसणार, पुढून बसणारच नाही,
पुढून बसणार नाही.
पुढून टन बसणार, त्याला सरळ जावं लागलं.
सरळ पण त्याला टाइमच लागला. सरळ कस काय बसल?
अटकला तो आता.
हा, पक्काच अटकलाय.
पुढून पण बारीक टर्न आहे.
त्याला जायचं तिकडं आहे, तो नेमकं इकडं येऊन गेला. खतरनाक अटकलो एकदम. फायनली साहेब परत थांबून गेले. आपण पण फसलोय आता. आपल्याला पण कंपनी अर्जंट जायचंय. आता काय करता येणार नाही, पर्याय नाही दुसरा.
हो.
निघालाय आता हळूहळू परत. बघू काय पर्याय लावलाय भाऊने आता. पटकन घे म्हणा भाऊ, आमचं मटेरियल कॅन्सल होऊन जाईल नाही तर. लागेल का?
हा.
जबरदस्त काम झालं एकदम. इथं गाडी भरायला हायड्रा लागलं, त्याच्यामुळे थांबलं वाटतंय. इथं हायड्रा राहतोच बरं का, काय माहिती हायड्रा राहतो. या रस्त्याला आलो मी, हायड्रा राहतो पुढं.
हो, याला म्हणा पुढे टर्न बसेल काय ना बाबू, काय माणूस आहे यार.
काय यार, बिचारा एकदम जबरदस्त अडचणीमध्ये बसलाय.
त्याची काही चुकी नाही याच्यामध्ये, त्यांना हे नवीन माणसं राहतात ना, रस्ते माहीत नाही राहत.
नवीन माणसाला माहितीच नाही ना रस्ते. त्याच्या मागचं कंटेनर सुद्धा मागच आहे आपल्या अजून. हे बघ, त्याच्या मागचं कंटेनर मागच येतंय. तो पण बिचारा एकदम खतरनाक काम असतंय मोठ्या गाड्यांचं. लोकेशन जर नसलं ना असंच काम होऊन जातं. कंटेनर तर कंटेनर वरतून येतो, हायड्रा लागला त्याच्यामुळे कंटेनरवर अजून हँग होऊन गेलाय. आता मग गाडी कशी निघल, काढताय हळूहळू. मित्रांनो, किती काय असो, म्हणजे मटेरियल जर लांबचं असलं ना तर लोकेशन 100% पाहिजे, नाही तर असंच अटकून जातं. जसं हे काका अटकले आता कंटेनरवाले. बघू आता हळूहळू गाडी काढताय, आपण पण निघतोय. काढली भाऊने गाडी. बा ट्रॅफिक किती लागून गेली डायरेक्ट जागीच. म्हणून थोडा वेळ जर थांबला असता ना पूर्ण लाईन भरून गेली असती डायरेक्ट. भाऊ डायरेक्ट MIDC एरियात घुसून गेलाय हायवे सोडून. त्याला हायवेने जायचंय तो MIDC माझ्या आलाय डायरेक्ट. मित्रांनो, विशेष गोष्ट अशी आहे का तो सरळ चाललाय ना, आपल्याला पण सरळ जायचं. आपली कंपनी इकडं लेफ्ट साईडला आहे, तो सरळ निघून जाईल. आता आपली कंपनी आली इथं खाली करू, मग इथून निघू विल्लोळीसाठी. चला विल्लोळी इकडून इकडून जावं लागेल आपल्याला, आता फिरता येणार नाही. आता तो एक भाऊ निघला आता, हा एक भाऊ चालला एक त्याच्या मागून हळूहळू. तो बी बिचारा त्याच्यामुळे अटकून गेला. पण आता टाइम होतोय 11 वाजून 37 मिनिटं. जस्ट आता तिथं मटेरियल खाली गेलं कंपनीमध्ये आणि निघालोय मस्तपैकी विल्लोळीसाठी. तर जाऊया चला. निघूया आता, गाडी नाहीये, काढू चला गाडी. मित्रांनो, आता इकडे आलोय गरवाऱ्याच्या रस्त्याला, बट इकडे ट्रॅफिक पण असं वाटतंय की इथं टाइम लागला तेव्हा ट्रॅफिक किती झाली डायरेक्ट जबरदस्त. म्हणजे आपल्याला जायला जागा आहे, आपण काय काढून घेऊ गाडी, तो काय विषय नाही. जाताना ट्रॅफिक पा किती, ते शक्यतो ते गाडीवाले ना इकडे आले असतील, त्याच्यामुळे ट्रॅफिक जास्त जाम झाली. ठीक आहे चला, आपण मस्त निघालो विल्लोळीसाठी, जाऊया आता. तर फायनली आता विल्लोळी हायवेला तर लागले, पण डायरेक्ट कंपनीत जायचं आपल्याला. विल्लोळीच्या स्टार्टिंगला दुसऱ्या कंपनीत जायचं, तिथून मटेरियल घ्यायचंय. मग विल्लोळीच्या कंपनीत जाऊ, ते मटेरियल सोडून तिथून एक मटेरियल आणायचं आपल्याला. तर चला चाललोय आता, डायरेक्ट तुम्हाला भेटतो मी त्या कंपनीत गेल्यावर. चला मित्रांनो, फायनली तर टर्न मारून घेतलाय. आता इथून जायचं आपल्याला या रस्त्याने, कारण तिकडे त्या कंपनीत जायचंय ना, तिकडून मटेरियल घ्यायचंय. तर मित्रांनो, फायनली रोड पण ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. पूर्ण सिमेंटाचा रस्ता केला एकदम फायनल, एकदम भारी केलेला आहे रस्ता. रस्ता बघा कसा आहे रस्ता, एक नंबर डायरेक्ट.
आता गाडी नुसती उडवता येईल हवेत. मित्रांनो, आता टाइम होतोय 11 वाजून 55 मिनिटं, म्हणजे जवळजवळ 12 वाजता आले. जस्ट आता गाडी लावली लोडिंगसाठी, तर गाडी भरू आणि डायरेक्ट जाऊ विल्हेवारी. इथून मटेरियल घ्यायचं होतं, मग इथून मटेरियल घेऊ, तिथं जाऊ, तिथून पण मटेरियल घेऊन परत इकडे यायचं आहे. आणि अजून एक लोकलची ट्रिप आली, ती मारू, मग इथून निघू. चला. फायनली टाइम होतोय 12 वाजून 14 मिनिटं. जस्ट लोडिंग केली. आता बा हायवेला आलेलो आहे, जाऊया पटकन. चला कंपनी ते सोडूया, तिथून पण मटेरियल आणायचं आहे, त्यांचा फोन येतोय, जाऊया चला मस्त. मित्रांनो, फायनली टाइम होतोय 12 वाजून 40 मिनिटं, म्हणजे जवळजवळ आता 1 वाजत आलाय, 20 मिनिटं बाकी आहे. जस्ट आता मटेरियल भरले गाडीमध्ये, निघालोय मस्तपैकी विल्लोच्या कच्च्या रस्त्याने. आता ऑलरेडी म्हणजे एक मस्तपैकी रस्ता पण तयार करायला सुरुवात झालेली आहे, मस्त तयार होतोय. चला आता जाऊया. आता टाइम होतोय 12 वाजून 59 मिनिटं, म्हणजे जवळजवळ 1 वाजलाय कम्प्लीट. आणि आता नेमकं कंपनीत पोहोचता आलो होतो, मग तिथं मध्ये बस थांबली होती रस्त्यात, टर्न मारते ती, त्याच्यामुळे थांबावं लागलं. माझ्या पुढे एक गाडी आहे, ती टर्न मारेल, त्याच्यानंतर आता मला जाता येईल. चला बघू, टर्न तर बसलाय, फुल बसा तिकडून गाडी. चला तर मित्रांनो, आता टाइम होतो 1 वाजून 23 मिनिटं, म्हणजे जवळजवळ 1:30 वाजत आलेले आहे. आणि एका दुसऱ्या कंपनीत आलो आता. पहिले खाली गेलो होतो, मग दुसऱ्या कंपनीत आलो, बट इथं लंच टाईम चालू आहे. तो लंच टाईम संपल्यानंतर गाडी भरावी लागेल, तिथून परत दुसऱ्या कंपनीत जायचे. त्यांचं झालं आहे, आमचं लंच वगैरे काही नाही, आम्ही दोघं असे फिरतो नुसतं इकडे ट्रिपा मारत, जेवण वगैरे काही झालेलं नाही. ठीक आहे, आता हे ट्रिपा संपल्यानंतर मग जेवण करायला जाता येईल. शक्यतो 3, 3, 3:30, 4 वाजतील आम्हाला. बघू आता इथं किती होतं टाईम होतो, त्याच्यानंतर इथून निघू. चला फायनली आता टाईम होतोय 4 वाजून 59 मिनिटं, म्हणजे जवळजवळ 5 वाजले मित्रांनो पूर्ण. अजून आम्ही दोघं पण जेवलो नाही, घरी गेलो नाही. ते लास्ट ट्रिप आहे, सोडून डायरेक्ट जाऊ घरी. तर आजचा दिवस पूर्ण असाच गेला. इतर वेळेस मी एकटाच उपाशी असतो, आज लहान भाऊ पण उपाशी राहिला माझ्यामुळे. तो फक्त सकाळी जाणार होता, म्हणजे सकाळी फक्त ते काम होतं ना त्यासाठी आला होता, तो पण माझ्यासोबत अटकून गेला. त्याचंही जेवण नाही झालं, माझं नाही झालं, स्वयंपाक तसाच पडलाय घरी. ठीक आहे, आता ही लास्ट ट्रिप मारू, जाऊ घरी. मी तुम्हाला जाय भेटतो आता घरी गेल्यानंतर. तर चला. तर मित्रांनो, फायनली आता टाइम होतोय 6 वाजून 11 मिनिटात. जस्ट घरी आलो, गाडी पार्किंगमध्ये वगैरे लावली आणि अगरबत्ती वगैरे पण लावून झाली मस्तपैकी. तर मित्रांनो, करूया आजची ट्रिप एंड. कशी वाटली आजची ट्रिप कमेंट करून सांगा. आवडली असेल तर हमखास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नक्की विसरू नका अशा ट्रिपांचे ब्लॉग बघण्यासाठी. तर भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye. Bye bye करतो.
Bye bye.
Jayesh bye bye कर.
Bye bye.